नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शनानुसार ऑपरेशन अभ्यास मॉक ड्रिलचं बोईसरमध्ये प्रात्यक्षिक सादरीकरण. केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आपत्कालीन सज्जतेसाठी ऑपरेशन अभ्यास मॉक ड्रिल दिनांक 7 मे 2025 रोजी दुपारी 4 वाजता बोईसर, तालुका जिल्हा पालघर येथे आयोजित करण्यात आले. सदर मॉकड्रिलच्या दरम्यान शासनाकडून सूचना प्राप्त होताच दुपारी 4 ते रात्री 8 दरम्यान सराव चालणार आहे. त्याची सुरुवात 4 वाजता सायरन वाजवून नागरिकांना धोक्याचा इशारा देण्यात आला. सदर मॉकड्रिल आपत्कालीन सज्जतेची पूर्वतयारी असल्याने या भागातील नागरिकांनी सायरन वाजल्यानंतर भयभीत होऊ नये अथवा गोंधळून जाऊ नये. तात्काळ सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. येथे सरावासाठी मॉक ड्रिल करण्यात येणार आहे. याप्रसंगी आपत्कालीन प्रतिसादाचे मॉकड्रिल नागरी संरक्षण दलामार्फत करण्यात आले. याप्रसंगी आपत्कालीन शोध व बचाव साहित्याचा वापर, वैद्यकीय पथकाची मदत, नागरिकांनी काय करावे, काय करू नये याबाबत मार्गदर्शन व प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले. सायंकाळी बोईसर शहरातील काही भागांमध्ये ब्लॅक आउट करण्यात येणार आले. यावेळी 5 मिनिटांसाठी सर्व प्रकाशव्यवस्था बंद ठेवण्यात आली. आपत्कालीन सज्जतेची पूर्वतयारी असल्याने या भागातील नागरिकांनी सायरन वाजल्यानंतर भयभीत होऊ नये अथवा गोंधळून जाऊ नये. तात्काळ सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण विभागाकडून करण्यात आले. वार्ताहर IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.